शेवगाव गणेश विसर्जन दोन हजार पंचवीस मानाचे गणपती मंडळांचा जल्लोष, ढोल ताशांचा गजर, पोलिसांचा बंदोबस्त. गणेश विसर्जन मिरवणुकीत नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. मानाचा गणपती मंडळाचा जल्लोष, पोलिसांचा कडक बंदोबस्त. शेवगाव शहरात गणेश विसर्जन मोठ्या जल्लोषात पार पडले. नगर परिषदेने शहरात विविध ठिकाणी विसर्जनासाठी कृत्रिम तलावांची सोय केली होती, ज्याला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. मानाचे गणपती, लाठे मित्र मंडळ, भोईराज मित्र मंडळ, शिवशक्ती मित्र मंडळ, भगतसिंग मित्र मंडळ व वडार समाज मित्र मंडळ यांनी ढोल ताशांच्या गजरात लेझिम पथकासह विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेतला. यावेळी प्रचंड गर्दीने शहर भरून गेले होते. यावेळी सीसीटीव्ही कॅमेरे बसवून सुरक्षा व्यवस्था बळकट करण्यात आली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चौका चौकात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे व नगर परिषदेच्या मुख्याधिकारी विजया घाडगे यांच्या देखरेखीखाली विसर्जन सोहळा सुरळीतपणे पार पडला.
ही मान्य उच्च न्यायालयाचे निर्देश आणि आपल्या शासन निर्णयानुसार आपल्याला पर्यावरणपूरक वि- गणपती विसर्जन अ, करावयाचे होते. त्यानुसार शासनाने एक एस ओ पी आपल्याला ठरवून दिली होती. त्यानुसार आपण पाच ते सहा ठिकाणी कृत्रिम तलावाची निर्मिती केली होती. तसेच जे मोठ्या मूर्ती असतील त्या संदर्भात आपण अ, ह्या नदीमध्ये अ, विसर्जनाकरता आपण क्रेनची व्यवस्था केली होती, ज्या करून जेणेकरून कुठ अ, अ, लोकांच्या अ, भावना समाधानी होतील, म्हणजे त्यांना अ, गणपती विसर्जनाकरता मूर्ती असेल ती पाण्यामध्ये बुडवून आपण परत त्याचा पुनर्वापर आणि पुनर्नियोजन याकरता आपण नगरपालिकेने नियोजन केलेलं आहे. आणि यामध्ये लोकांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला अ, सहकार्य भेटलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही ह्या पर्यावरणपूरक अ, गणपती अ, विसर्जना अ, मध्ये लोकांनी ह्या केलेल्या सहकार्याबद्दल मी खूप आभारी मानते.
आपण हे किती जागेवर गेलेले आहे सध्या?
आपण सहा ठिकाणी केलेलं आहे.
कुठं कुठं?
अ, आपण गाडगे महाराज चौकात, खंडोबा नगरला, आंबेडकर चौकात, भगतसिंग चौकात, कोर्टाजवळ आणि झोरापूरच्या इथं दोन ठिकाणी, एक पुलावरून आणि एक इथं खालच्या साईडला छोटे गणपती.
ओके.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.